खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका गावात एक गरीब शेतकरी राहत होता. तो रोज मेहनत करून आपल्या कुटुंबाला जेवायला अन्न मिळवायचा. एके वर्षी गावात दुष्काळ पडला आणि शेतात काहीच नाही आलं. त्याच्याकडे व त्याच्या कुटुंबाकडे खायला काहीच शिल्लक नव्हतं. एवढी वाईट वेळ आली होती. परंतु पितृपक्ष जवळ आला तेव्हा त्याने त्याच्या परीने त्याच्या घरातील अन्न हे पिंडदान म्हणून अर्पण केलं. तो म्हणाला, माझे पूर्वज माझे रक्षण करतात, माझ्यावर कृपा करतात. आज मी त्यांच्यासाठी अर्पण करतो आहे. त्या दिवशी त्याने स्वप्नात पाहिलं की त्याचे पूर्वज त्याला आशीर्वाद देत होते आणि म्हणाले, बाळा, तुझ्या मनापासून केलेल्या पिंडदानामुळे आम्ही खूप आनंदी झालो आहोत. तुझं घर सुख समृद्धीने भरून जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी गावात खूप पाऊस पडला आणि शेतं हिरवीगार झाली. त्या शेतकऱ्याच्या घरात पुन्हा आनंद परत आला. या कथेतून आपण शिकतो की पितृपक्षात आपल्या पूर्वजांना स्मरण करणं आणि त्यांच्यासाठी श्राद्ध तर्पण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे घरात शांतता, सुख आणि समृद्धी येते. या प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Please subscribe. धन्यवाद.